हाय, स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे स्पेशल. आज आहे गुरुचं बोरनान आणि बोरनान हे गुरुचं शेवटचं म्हणजे पाचवं आहे. बोरनान पाच वर्ष करतात, तसं हे शेवटचं त्याचं बोरनान होतं. तर म्हणलं माझी मम्मी म्हणली मस्तपैकी त्याचं सेलिब्रेशन करूया. तर माझी मम्मी आली होती. मम्मीने येताना त्याच्यासाठी भरपूर असं खायला घेऊन आली होती. हे चॉकलेट, वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट, बिस्किट आणि बोरनान म्हणलं की सगळ्यात प्रथम त्याला मान असतो तो बोरांचा. तिने ते बोरं पण घेऊन आली होती. हे बघा, ब्लॅक साडीवाल्या माझ्या सासूबाई आहेत, ऑरेंज साडीवाली माझी मम्मी होती आणि गुरु. आणि अशा प्रकारे हा सेटअप पूर्ण आणला होता. हे असं आम्ही सजवलं होतं ताट की ज्याच्यामध्ये चुरमुरे, बोरं, परत वेगळे चॉकलेट, कॅडबरी, जेम्स असं भरपूर काही त्याच्यात ठेवलं होतं, बिस्किटं. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, पर्पल कलरचा ड्रेस घातलेली आणि ती अशी डेकोरेशन करत होती. तिने मस्तपैकी असं डेकोरेशन केलं होतं, जो की त्याचा बोरणांचा असा ना वेगवेगळ्या प्रकारचे आता सेट भेटतात. आणि सगळी तयारी झाल्यानंतर ना गुरुला एकतर अजिबात फोटो काढायला आवडत नाही, तरीसुद्धा आम्ही कसं तरी बसवून सगळ्या म्हणजे शेजारच्या ह्यांनाही बोलवलं होतं आणि त्याचं बोरनान करायचं चालू झालं होतं. ही त्याची खास मैत्रीण आहे जिया, की त्याला जिया लय आवडती. जिया येत नव्हती म्हणून तो बोरनानला सुद्धा बसत नव्हता. नाही म्हणायचा, जिया आल्याशिवाय मी काय बोरनानला बसणार नाही. मग जेव्हा आली ती त्यावेळेस ती बसली आणि ती बघा दोघांना शेजारीच बसवलेलं आहे. या आहेत आमच्या सासूबाई. आणि ऑप्शन त्याचं सर्वांनी करून घेतलं होतं, पण त्याचे फोटो क्लिक केले होते, त्यामुळे मी फोटो काय सेंड केले नाही, फक्त जेवढे व्हिडिओ काढलेत ना तेवढेच मी टाकलेले आहेत. आणि ही माझी मम्मी म्हणजे इनी इनी सासू, माझी मम्मी आणि सासूबाई. आणि परत सगळ्यांनी ठरवलं की दोघी दोघींनी टाकायचं, म्हणजे तो जास्त इरिटेट होणार नाही. मग आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि सगळ्या जणांनी त्याच्या अंगावर टाकले. त्यावेळेस तो ना नाही नाही असं म्हणत होता. आणि नंतर ना हे बघा, आता मी पण व्हिडिओ एडिट करत आहे तरी माझ्यापाशी बसलेला आहे तो, त्याचा व्हिडिओ बघून त्याला खूप हसायला येतं आहे बघा. आणि सगळे म्हणजे आम्ही बरोबर अशा सात सवासणी झाले होतो आणि ह्या सात जणींनी मस्तपैकी त्याच्या अंगावर ते चुरमुरे बोरं बिरं होते ते त्याचं, त्यांनी त्याला ती आंघोळ घातली. आणि ही बघा पिली, पिलीला पण असं वाटत होतं की मी पण गुरुच्या अंगावर काहीतरी टाकावं, म्हणून तिने पण ते चुरमुरे घेतले आणि ती पण त्याचं औक्षण करत होती. आणि हे बघा आता हा व्हिडिओ जे की औक्षण केलेला होता तर त्याची पण मी क्लिप टाकलेली आहे, की जे म्हणजे छोटे छोटे क्लिप्स, छोटे छोटे हे केले होते, व्हिडिओ काढले होते, तर ते टाकले होते. तर हे आहे आमच्या खालच्या भाडेकरी, जे आमचे भाडेकरी आहेत त्यांची सून आहे. तर त्याला ती लई आवडती, तर तो तिला दीदी दीदीच बोलत असतो. आणि ती कुंकू लावायला आली तर त्या मावशींकडनं त्याने कुंकू लावून घेतलं नाही, पण ती आली की लगेच लावून घेतलं आणि तिच्याकडनं थोडंसं तिरकं झालं होतं, म्हणून मग तिला सगळे म्हणत होते की ती कुंकू पूस म्हणून, मग ती ती पुसत होती. आणि ही गुरुची मैत्रीण जिया, ती पण तिथं त्याच्या शेजारी बसली होती. मग त्याला औक्षण केलं की जियाचं पण औक्षण करायचे, ती त्याला साखर चारली की जियाला पण साखर चारत असायची. आणि त्यानंतरनं मग तिच्यानंतर आमच्या सासूबाई आल्या, त्यांनी सगळ्यात म्हणजे सगळ्यांचे औक्षण झाले होते.
त्याच्या काय तिने माझ्या मुलीने व्हिडिओ काढलेला नाही आहे, फक्त या दोघींचा व्हिडिओ मला सापडला, बाकीचे फोटो काढले होते. त्यामुळं मग मी टाक जेवढं मला भेटले क्लिप्स तेवढं मी आता ॲड करत आहे. आणि कसा वाटतो आहे बोरनांचा आमचा व्हिडिओ. आणि हे गुरुचं आता शेवटचंच बोरनान होतं, पाच वर्ष बोरनान करतात. आणि माझ्या मुलीचं पण पहिल्या वर्षी केलं होतं बरं का बोरनान, पण ती इतकी आजारी पडली ना, त्यामुळं मग त्यांनी परत कधी तो बोरनानचा विषयच घेतला नाही की करायचं म्हणून. पण गुरु झाल्यानंतरनं माझ्या बहिणीला पण मुलगी झाली होती, म्हणजे दोघं फक्त चार महिने पाच महिन्याचा गॅप आहे दोघांमध्ये. मग तिचं करायचं होतं, मग मम्मी म्हणली ठीक आहे दोघांचं पण एक साथ करूया म्हणून. मग मम्मी पण बोलली की तिचं करतोय मग ह्याचं पण कर ना तू म्हणून. मग कसं तरी सगळ्यांना कन्व्हिन्स करून करून पाच वर्ष त्याचं बोरनान केलं आणि हे शेवटचं वर्ष होतं. तसं बघायला गेलं ना तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा.